स्टारलिंकची भारतात एंट्री, महाराष्ट्र ठरले पहिले राज्य, ग्रामीण इंटरनेटला मिळणार वेग. महाराष्ट्र हे एलन मस्क यांच्या स्टारलिंक कंपनीसोबत सॅटेलाइट आधारित इंटरनेट सेवांसाठी करार करणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. राज्य सरकारने Starlink Satellite Communication Private Limited सोबत लेटर ऑफ इंटेंट वर स्वाक्षरी केली आहे. या करारांतर्गत ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये, विशेषतः गडचिरोली, नंदुरबार, धाराशिव आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये हाय स्पीड इंटरनेट सेवा सुरू करण्यात येणार आहे. ही योजना राज्याच्या डिजिटल महाराष्ट्र मिशनचा भाग असून मर्यादित नेटवर्क असलेल्या भागांमध्ये डिजिटल कनेक्टिव्हिटी मजबूत करण्याचे उद्दिष्ट आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा ऐतिहासिक क्षण असल्याचे सांगत म्हटले की, एलन मस्क यांची स्टारलिंक ही जगातील सर्वात मोठ्या I C T कंपन्यांपैकी एक आहे आणि महाराष्ट्रासोबत तिचे भागीदारी होणे ही अभिमानाची बाब आहे. इकॉनॉमिक टाइम्सनुसार स्टारलिंक भारतात मुंबई, नोएडा, कोलकाता, चंदीगड आणि लखनौसह नऊ सॅटेलाइट गेटवे स्टेशन उभारत आहे. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला व्यावसायिक सेवा सुरू करण्याची तयारी असलेली ही कंपनी जिओ सॅटेलाइट आणि युटेलसॅट वन वेबशी स्पर्धा करणार असून देशातील अतिदुर्गम भागामध्ये वेगवान आणि विश्वसनीय इंटरनेट पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवत आहे.